रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली सरकारच्या जीआरची होळी. जीआरची होळी करून साजरी केली काळी दिवाळी. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन राज्य सरकारने दिलं होतं. आजपासून खऱ्या अर्थाने दिवाळी सणाला सुरुवात झाली आहे. मात्र अजूनही अतिवृष्टी बाधितांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा झालेली नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जालन्यातील वडी गोद्री येथे राज्य सरकारने मदती संदर्भात काढलेल्या जी आरची होळी करत काळी दिवाळी साजरी केली आहे. तसेच राज्य सरकारचा निषेध नोंदवत सरकारने तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. तातडीने मदत न केल्यास आणखीन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिलाय.